मालाड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मार्च मध्ये एक घरपोडीचा गुन्हा झाला होता आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी घरपोडीचा गुन्हा झालेला त्या घरातून जवळपास एक पाच लाख रुपयाचे दागिने काही कॅश असं चोरी झालेली होती आमच्या टीमने जे डिटेक्शनची टीम ने आहे पी एस आय तुषार सुखदेवे आणि त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा स्पॉटला विजिट केली त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे आम्ही त्यावेळेला इमिजिएट तपासले होते आम्ही स्वतः सिनियर पी आय आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट केली होती तर सीसीटीव्ही मध्ये आम्हाला तो, तो जो चोर आहे तो त्या बिल्डिंगच्या पाईपवरना वरती चढताना पहिल्या माळ्यावर होता आणि वरती चढताना चढून खिडकीतना आतमध्ये घरामध्ये प्रवेश करून त्याने ते आतली चोरी केलेली होती तर त्याचा माग घेत असताना आम्हाला काही वेळाने तो म्हणजे चोर गुन्हा करून रेल्वे ट्रॅकच्या दिशेने चालत गेला आणि तिथून मग तो डिसअपियर झाल्याचं समजलं होतं तरी पण आम्ही त्याचा माग माग घेत होतो की कुठेही काही क्लू मिळतो किंवा कसं परंतु आम्हाला त्यात यश येत नव्हतं म्हणून त्यानंतर अशाच प्रकारे गुन्हे बोरिवलीच्या बोरिवली पोलीस स्टेशन कादिवली पोलीस स्टेशन दिंडोशी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुद्धा त्यानंतर काही दिवसांनी अशाच प्रकारे घरकोडीचे गुन्हे झाले होते त्या ठिकाणी सुद्धा तुषार सुखदेवे आणि त्यांचे डिटेक्शनची टीम त्यांनी त्या त्या ठिकाणच्या त्या पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफशी संपर्क साधून कोऑर्डिनेशन करून तिकडची मोडस ऑफरेंडी समजून घेतली आणि तिकडचे पण स्पॉटचं जेव्हा ऑब्झर्वेशन केलं तेव्हा जो प्रोफाईल आमच्या गुन्ह्यामध्ये मालाड पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचा मिळाला होता तोच प्रोफाईलचा आरोपी त्याने त्या ते ठिकाणी गुन्हे केल्याचं दिसून आलं होतं आणि ह्या सगळ्यांमध्ये एक साम्य असं आढळून आलं होतं की हे सगळे जे घटनास्थळ होते, रेल्वे रेल्वे होते। हे रेल्वे स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जवळपासच्या इमारतींमध्ये घडलेले होते त्यामुळे हे काहीतरी वेगळं मोडस ऑपरेटी आहे असं लक्षात घेऊन त्याप्रमाणे वर्कआउट टीमने सुरू केलं आणि असं लक्षात आलं की हा जो प्रत्येक त्या त्या ठिकाणचा जो घरफोडी करणारा जो आरोपी आहे तो चोरी केल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या दिशेने गेल्यानंतर त्या डायरेक्शनला गेल्यानंतर डिसएफिअर झालेला दा, मग जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवस सतत रेल्वे त्या रेल्वे ट्रॅकच्या परिसरामध्ये डिटेक्शनच्या टीमने अहोरात्र मेहनत घेऊन त्या ठिकाणी सापळा रचलेला होता काही वेगळं निदर्शनात येतं का म्हणून तपास करण्याचा प्रयत्न केलेला असता एक दिवस सतरा मेच्या सुमारास एक संशयित इसम त्या ठिकाणी त्याच्या हालचाली आढळून आल्या आणि मग त्याचं आणि ते प्रोफाईल जे सी सी टी मधलं प्रोफाईल आणि त्या माणसाचं प्रोफाईल मॅच होताना जवळपास सारखं असल्याचं दिसल्यामुळे आमचा संशय बळावला आणि त्याप्रमाणे ते त्याच्यावर मग पाळत ठेवण्यात आली त्या इसमाचा जेव्हा मी सी सी टी व्ही जवळजवळ पाठलाग करताना म्हणजे सी सी टी व्हीच्या माध्यमातून पाठलाग करताना त्याचं मालवणीपर्यंतचं लोकेशन आम्हाला त्या दरम्यानच्या काळामध्ये जवळजवळ त्या रूटवरचे शंभर ते दीडशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं अभ्यास केल्यानंतर मालवणी परिसरामध्ये आम्हाला त्या त्याचं लोकेशन मिळालं परंतु मालवणी भागामध्ये स्लम एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी नंतर मग तो तिथून पण डिसअफेअर झाला होता तर जेव्हा आम्हाला मालवणी भागामध्ये जवळजवळ दोन तीन दिवसाच्या कंटिन्यूअस त्या ठिकाणी हजर राहून आम्ही पाळत ठेवली असता एकदा हा मिळाला त्याला संशयावरून आम्ही ताब्यात घेतला असता या गुन्ह्यांची आम्हाला उकल झाली त्या ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या घरी विजिट केली असता त्या ठिकाणी सोनं चांदी जे दागिने वितळवण्याची मशीन सुद्धा आम्हाला मिळाली आणि बऱ्यापैकी मालमत्ता आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे जो आरोपी अटक करण्यात आलेला आहे त्याच्याकडनं आमच्या मालाडमधल्या गुन्ह्यातली सुद्धा प्रॉपर्टी रिकवर झालेली आहे आणि त्याशिवाय जवळपास छत्तीस तोळे सोनं त्याच्याकडनं वेगवेगळ्या गुन्ह्यातलं रिकवर करण्यात आलेलं आहे त्याशिवाय त्याच्या ते बँकेमध्ये तेरा लाख रुपये जमा असल्याची पण माहिती मिळालेली आहे आणि त्याशिवाय गावी त्यानंतर या गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर जी माहिती मिळालेली आहे की त्याने गावीसुद्धा त्याचा चांगला मोठा बंगला आहे शेती आहे शेतीसाठी आणखी शेती घेण्यासाठी या गुन्ह्यातना प्राप्त केलेली पैसे त्या ठिकाणी त्याने जवळजवळ दहा लाख रुपये आणखी शेती घेण्यासाठी बयाना म्हणून गावी बिहारचा आहे त्या ठिकाणी दिलेली आहे आणि मालवणी परिसरामध्ये घर घेण्यासाठी सुद्धा ऍडव्हान्स म्हणून सहा लाख रुपये त्याने दिलेलं आहे एवढ्या मालमत्तेचा आतापर्यंत आम्हाला शोध लागलेला आहे आणि अधिक तपास सुरू आहे सध्या कुठल्या कुठल्या पोलीस ठाण्यावर हा जो आरोपी आहे याची जर मोडे सोरपेड ऑपरेंडी आता मी ज्याप्रमाणे सांगितली ही अतिशय वेगळी आहे आणि त्यामुळे याच्यावर जरी आत्तापर्यंत मी सांगितलेले गुन्हे आहेत ते या परिसरामधलेच आहेत आणि यापूर्वी तो कधीही अटक झालेला नव्हता ही पहिलीच वेळ आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्याकडनं हे सर्व म्हणजे मालाड पोलीस स्टेशन का चे तीन गुन्हे कांदिवली पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे बोरिवलीचा एक गुन्हा आणि दिंडोशीचे एक गुन्हा असे जवळजवळ आठ गुन्हे आम्ही आतापर्यंत उघडकीस आणलेले आहे